नमस्कार, मी आहे डॉक्टर प्रसन्न कासेगावकर आणि आपण करतोय ब्रेन की बातें. मित्र हो, आज आपण जाणून घेऊयात स्ट्रोक, लकवा ह्याची इमर्जन्सी ट्रीटमेंट काय आहे. मित्र हो, तुम्हाला माहीत आहे लकव्याची लक्षणं आहेत चेहरा जड पडणे, जीभ जड पडणे, हातपाय जड पडणे, एका दिशेने तोल जाणे. ह्याच्यातली काही जरी लक्षणं झाली तर तुम्हाला ताबडतोब जवळच्या न्यूरोलॉजिस्टकडे पोहोचायचं आहे आणि त्यांच्याकडे गेल्यानंतर आमच्यासारखे न्यूरोलॉजिस्ट या पेशंटला I V थ्रोम्बॉलिसिस नावाचं एक स्पेशल इंजेक्शन देतात आणि हे इंजेक्शन सलाईनद्वारे दिल्यानंतर आम्ही पेशंट्समध्ये कित्येकदा अत्यंत जादुई, चमत्कारिक, अतिशय छान नियर कंप्लीट रिकव्हरी होताना पाहिलेली आहे, जी रिकव्हरी ही काही मिनिटात ते काही तासात दिसू शकते. पण या इंजेक्शनमध्ये एकच मुद्दा लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे, तो म्हणजे टाईम. सगळे लोक म्हणतात टाईम is मनी, पण आमच्या दृष्टीने असतो टाईम is brain. असा पेशंट आमच्याकडे पहिल्या साडेचार तासात येणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. या इंजेक्शनचा उपयोग हा पहिल्या साडेचार तासातच होतो. तर अशी लक्षणं असेल तुमच्या कुठल्याही नातेवाईकांना किंवा आप्तस्वकीयांना, त्यांना पहिल्या काही मिनिटात आमच्याकडे घेऊन या, जेणेकरून त्या पेशंटचं अपंगत्व आपल्याला कायमचं टाळता येईल. नमस्कार.